सरपंच, उपसरपंच, सदस्य व पोलीस पाटलांवर कारवाईचे शिक्षणाधिकाऱ्यांचे आदेश. दोन पदांवर काम करणाऱ्यांचे धाबे दणाणले, चौकशी सुरू. ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील हे शिक्षकाचे, आरोग्य सेवकांची नोकरी करत आहेत. एकच व्यक्ती दोन्ही पदांवर काम करून दोन्ही पदांचे मानधन घेऊन शासनाची दिशाभूल करून फसवणूक करत आहेत. अशांवर कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे दिनांक 2 डिसेंबर 2024 व दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली होती. त्या निवेदनाचे दखल घेऊन वंदना वळवी, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद नंदुरबार यांनी जिल्ह्यातील सर्व गटविकास अधिकारी यांना चौकशी करून दिनांक 19 डिसेंबर 2024 पर्यंत माहिती सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे दोन पदांवर काम करणाऱ्या सरपंच, उपसरपंच, सदस्य व पोलीस पाटील यांचे धाबे दणाणले आहेत. ग्रामपंचायतची कारभार चालवण्यासाठी ग्रामपंचायत निवडणुकीद्वारे सरपंच, उपसरपंच व सदस्यांची निवड होत असते. सरपंच हा गावाचा मुख्य पंच म्हणून ग्रामपंचायतचे काम पाहत असतो. सरपंचाला दरमहा 8,000 रुपये मानधन व उपसरपंचाला 3,000 मानधन देण्यात येते. पोलीस पाटलाला 15,000 रुपये पगार दिला जातो. तरी काही गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील पदावर असणारे व्यक्ती हे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेंतर्गत शिक्षक व आरोग्य सेवक म्हणून 10,000 ते 12,000 रुपये मानधन तत्वांवर काम करीत आहेत. एकच व्यक्ती दोन वेगवेगळ्या पदांवर काम करून दोन पदांचे पगार घेत आहेत. असे व्यक्ती हे शासनाची दिशाभूल करून शासनाची फसवणूक करीत आहेत. मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना ही बेरोजगार सुशिक्षित तरुणांसाठी योजना आहे. परंतु गरजू व बेरोजगार उमेदवारांना डावलून सरपंच व उपसरपंच, पोलीस पाटील पदांवर असणाऱ्या उमेदवारास वशिल्याने व गोलमाल करून शिक्षक व आरोग्यसेवक म्हणून आदेश देण्यात आले आहेत. हे गरजू व बेरोजगार उमेदवारांवर अन्यायकारक बाब आहे. म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील पदांवर असूनही शिक्षक व आरोग्य सेवक म्हणून काम करणाऱ्यांवर कारवाई करून त्यांच्या जागी बेरोजगार उमेदवारांना काम करण्याची संधी देण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मागणी करण्यात आलेली आहे.